पौर्णिमा आम्ही साजरी करत आहोत आमच्या अपार्टमेंटमध्ये आणि आज सध्या आमचं दूध उकळवायचं काम चालू आहे. बऱ्यापैकी दूध गरम झालेलं आहे, थोडासा मसाला टाकलेला आहे, अजून थोडासा राहिलेला आहे आणि थोड्या वेळातच आपलं मस्त असं मसाले दूध बनवून होणार आहे आणि कोजागिरी पौर्णिमा आम्ही सगळेजण एकत्र मिळून साजरी करणार आहोत. मस्त असा आम्ही आता काटदरेचा मसाला घालणार आहे, दूध मसाला. थोड्याच वेळात काटदरेचा दूध मसाला केशरयुक्त आहे तो मस्त असा मसाला यामध्ये ॲड करणार आहे थोड्या वेळाने. अजून थोडंसं दूध गरम व्हायचं आहे थोडंसं आणि आटवायचंसुद्धा आहे दूध, बराच वेळ लागणार आहे त्यालासुद्धा. आणि आमचं अचानक नियोजन झालेलं होतं, प्रत्येकाने ठरवलेलं होतं की घरी आज कोजागिरी पौर्णिमा करायची, परंतु अचानकच सगळ्यांचं शेड्यूल बदललेलं होतं, सगळ्यांचे विचार बदलले. मस्त असं दूध गरम होत चाललेलं आहे आणि अचानक आमचं नियोजन झालेलं आहे कोजागिरी पौर्णिमेचं आणि आमच्या अपार्टमेंटमधल्या सगळ्यांनी दूध आणलेलं आहे आणि आत्ता सध्या ते दूध गरम करायचं काम चालू आहे आणि थोड्याच वेळाने टेरेसवरती सगळेजण मिळून आम्ही कोजागिरी पौर्णिमा साजरी करणार आहोत. प्रत्येक ठिकाणी आत्ता सध्या कोजागिरी पौर्णिमा साजरी करायची चालू झालेली आहे. प्रत्येक ठिकाणी वेगवेगळे प्लॅनिंग असणार आहेत, प्रत्येकजण वेगवेगळ्या पद्धतीने कोजागिरी पौर्णिमा साजरी करणार आहेत. तशीच आम्हीसुद्धा कराडमध्ये आमच्या अपार्टमेंटमध्ये कोजागिरी पौर्णिमा थोड्या वेळाने साजरी करणार आहे. ॲक्च्युली आमचं शेड्यूल होतं ते भोंडला म्हणजे हदगा आहे त्याचं नियोजन होतं, हदगा करणार होतो आम्ही सगळ्याजण महिला मिळून, परंतु त्यानंतर आमचं थोडंसं नियोजन बदललं आणि आम्ही आता कोजागिरी पौर्णिमाचं दूध गरम करत आहे आणि टेरेसवरती सगळ्यांनी खाऊ आणलेला आहे. तो झाल्यानंतर सगळेजण एकत्र बसून कोजागिरी पौर्णिमा साजरी करणार आहोत आम्ही.